सिन्नर तालुक्यातील धोंडविरनगरला शिवजयंती निमित्ताने अंगणवाडी लोकार्पण सोहळा साजरा. धोंडवीर नगर येथे शिवजयंतीच्या मुहूर्तावर शिंदे पडवळ मळ्यातील अंगणवाडीचा लोकार्पण सोहळा उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झालाय. एकात्मिक बाल विकास प्रकल्प सिन्नर नाशिक अंतर्गत सुंदर अशा आकर्षक अंगणवाडीचे आज दिमाखदार सोहळ्यात लोकार्पण करण्यात आले. या कार्यक्रमाच्या प्रमुख स्थानी युवा नेतृत्व उदयभाऊ सांगळे हे होते, तर गावातील सरपंच विश्वास शिंदे तसेच संजय पवार, रतन सोनवणे, शिवाजी सोनवणे तसेच आदी महिला सदस्य देखील उपस्थित होत्या. त्याचप्रमाणे पोलीस पाटील बाळासाहेब पवार, तंटामुक्ती अध्यक्ष श्रीराम फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष भारत सोनवणे, समाजसेवक निवृत्ती पवार हे देखील उपस्थित होते. चौफुलीवर छत्रपती शिवरायांची आरती उदयभाऊ सांगळे यांच्या हस्ते करण्यात आली. या कार्यक्रमाला कॉन्ट्रॅक्टर सुजय आरोटे यांचाही सत्कार करण्यात आला. योगेश पवार, सचिन पवार, अभिजित पडवळ, विकास पडवळ तसेच सायली सोनवणे या चिमुकलीने ओजस्वी आवाजात शिवरायांचे भाषण केले. अंगणवाडी सेविका सौ शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. सर्व आबालवृद्ध नागरिक यांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी प्रवीण पवार, सिन्नर.